आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. मतदान केंद्रावरच तरुण उमेदवाराचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू. बीड विधानसभा मतदारसंघातून एक दुर्दैवी आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. बीड विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार बाळासाहेब शिंदे यांचा मतदान केंद्रावरच हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं मृत्यू झालाय. बाळासाहेब शिंदे हे बीड विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवत होते. या दरम्यान ते बीड शहरातील छत्रपती शाहू विद्यालयात असणाऱ्या मतदान केंद्रावर थांबले होते. या दरम्यान त्यांना चक्कर आली आणि खाली पडले. त्यानंतर त्यांना बीड शहरातील काकू नाना हॉस्पिटल इथं दाखल करण्यात आलं. तिथून त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात देखील दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केलंय. दरम्यान या दुर्दैवी घटनेनं बीड शहरासह जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी राज्यभरात मतदान सुरू आहे. दुपारी तीन वाजेपर्यंत फक्त पंचेचाळीस टक्के मतदान झालंय. काही ठिकाणी राज्यात राडा झाल्याचे व्हिडिओ आणि तक्रारी आल्या. परळीमध्ये ईव्हीएम मशीन फोडल्याच्या घटनेमुळे बीड जिल्हा चर्चेत असतानाच आणखी एक दुर्दैवी घटना बीड जिल्ह्यात घडली आहे. बीड मतदारसंघातील अपक्ष उमेदवाराचा मतदान केंद्रावरच मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे बीड जिल्ह्यात हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. मतदान केंद्रावर असताना बाळासाहेब शिंदे यांना छातीत दुखू लागले आणि चक्कर आली, त्यामुळे ते जमिनीवर कोसळले. तात्काळ त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. मतदानावेळीच उमेदवाराचा मृत्यू झाल्यामुळे राज्यात हळहळ व्यक्त करण्यात येते. बीडमधील बार बाळासाहेब शिंदे यांचा दुपारी हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं मतदान केंद्रावरच मृत्यू झाला. बीड मतदारसंघात हळहळ व्यक्त करण्यात येते. शिंदे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला.